सर्वांना नमस्कार. तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी हार्दिक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे थंडीतील आहार. हिवाळा हा ऋतू सर्व ऋतूंमध्ये श्रेष्ठ आहे. उन्हाळ्यात उकाड्याने जीव घाबरतो, पावसाळ्यात सगळीकडे ओलावा असतो, फारसे बाहेर पडता येत नाही. हिवाळा मात्र आनंद घेण्यासारखा ऋतू असतो. या ऋतूत गरम पेय पदार्थ प्यायला छान वाटते. अंगावर पांघरून घेऊन उबदार जागेत बसायला छान वाटते. बाहेर पडताना स्वेटर, शाल, मफलर यांचा वापर केला तर कुठलाही त्रास जाणवत नाही. निसर्गही या काळात खूप आनंदात असतो. आपला ठेवा सगळ्यांना भरभरून देत असतो. ताज्या भाज्यांनी, ताज्या फळांनी बाजारपेठा भरलेल्या असतात. हिवाळ्यात बाहेरील वातावरणात थंडी असल्यामुळे शरीरातील अग्नी प्रदीप्त असतो. त्यामुळे या काळात घेतलेला आहार शरीराची ताकद वाढवायला, रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला उपयुक्त ठरतो. हिवाळ्यात आहाराची काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे आणि या काळात आहाराची घेतलेली काळजी आपल्याला वर्षभर निरोगी राहायला मदत करते. तर आता आपण पाहूयात आहारात नेमकं आहारात काय काय समावेश करायचा, हिवाळ्यात आहारात कशाचा समावेश करायचा. तर प्रथम म्हणजे या काळात आहारात दूध, लोणी, ताक, तूप यासारख्या पदार्थांचा समावेश नक्की करावा. दूध घेताना त्यात सुंठ वा हळद घालून पिणे उत्तम. शक्य असल्यास अमृत शर्करा युक्त दूध घेणे जास्त उत्तम ठरते. या काळात आल्या धान्यांपैकी गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका यांचे सेवन नियमितपणे करावे. थंडीत साध्या भाताऐवजी मसाले भात, फोडणीची खिचडी, हर्ब राईस जास्त उत्तम. या ऋतूत मूग, मटकी, तूर, उडीद, कुळीथ, वाल वगैरे कडधान्ये खाण्यात यावीत. मुगाच्या डाळीचे सूप, मटारची उसळ, कुळथाचे सूप, तुरीच्या डाळीचे रसम या ऋतूत आहारात असावे. हळद, हिंग, आले, लसूण, मिरची, कोथिंबीर, ओवा, पुदिना, मिरी, लवंग, तमालपत्र, दालचिनी, जायफळ, मेथीदाणा, तीळ यांचा वापर हिवाळ्यात वेगवेगळ्या कृतींमध्ये अवश्य करावा. यामुळे पदार्थ पचायला हलके, सोपे आणि चविष्टही होतात. या काळात वेगवेगळ्या कंदभाज्या, शेंगा, पापडी उपलब्ध असतात, याचा वापर नक्की करावा. आणि त्याचबरोबरीने गाजर, मुळा, पडवळ या भाज्या देखील हिवाळ्यात विपुल प्रमाणात उपलब्ध असतात. त्यांचा वापरही सॅलडमध्ये अवश्य करावा.
गाजराचा हलवा हिवाळ्यातच केला जातो. गाजराचा हलवा हा आपल्याकडे सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. या काळात पचनशक्ती उत्तम असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचा सुकामेवा खाण्यात ठेवावा. बदाम, काजू, डिंक, खारीक, खजूर, अक्रोड, मनुका, पिस्ता खाण्यात असावा. घरी केलेला डिंकाचा एक छोटा लाडू रोज न्याहारीच्या वेळी घेणे अतिउत्तम. ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर गूळ तूप घेणे. जेवणात तिळाची चटणी, लसणाची चटणी, हळद, आंबे हळद, आले यांच्यापासून बनवलेले लोणचे, तिळाची चिक्की, दाण्याची चिक्की, अळीवाचा लाडू या सगळ्या गोष्टी आहारात ठेवल्याने फायदा होईल. शतावरी कल्प दुधातून घेणे फायदेशीर राहील. एकूणच ताकद कमवण्याचा हा शरीराचा महत्त्वाचा काळ वाया जाऊ नये याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. धन्यवाद.